बरं, काय वाटतंय? आहे जबरदस्त? अहो, आहे जबरदस्त? यांना ऐकायचं? यांना जर आपण ऐकत बसलो तर आपलं संध्याकाळचं जेवण इथंच होईल. Yes or no? आपल्या त्या लोकांना पण ऐकायचंय. Yes or no? Right ना? म्हणून मित्रांनो, यांना आपण ऐकणार नाही, राईट? यांच्याकडून आपण एक कंपनीचा जयघोष करून घेऊ. मी म्हणणार आहे जय गगन स्पर्श, तुम्ही म्हणते जय जय गगन स्पर्श. रेडी आहात? जय गगन स्पर्श, जय गगन स्पर्श, जय जय गगन स्पर्श. Thank you. जोरदार टाळ्या पाहिजे, जोरदार. फर्स्ट पेमेंट झाल्यानंतर आम्ही एक सत्कार करतो. काय तो सत्कार झाला पाहिजे. यांचा मान सन्मान करण्यासाठी मी इन्व्हाइट करते सोनाली येवले मॅडम आणि साबळे madam. Please welcome the stage. बरं, याची सक्सेस जर्नी यांच्या तोंडून ऐकायची का माझ्या तोंडून? त्यांच्या तोंडून. मॅडमला ऐकायचं? राईट ना? तर मॅडम, नाव, इन्कम आणि प्रोडक्ट. मॅडमसाठी एका जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार.
नमस्कार, माझं नाव मीराबाई कांबळे. मी राहणार गंगापूर तालुका आणि
मध्ये असल्याना जगात 100% लोकांमधून 95% लोक असे, हा वर्ग सकाळपासून संध्याकाळ पैशासाठीच तर काम करतोय. Yes or no? पण उरलेले 5% लोक असे असतात, हे 5% लोकांसाठी हा पैसा काम करतोय. Yes or no?
Yes.
Yes or no?
Yes.
हे दोनच क्वालिटी लोक मार्केटमध्ये, हे दोनच क्वालिटी. एक तर 95% पैशासाठी काम करताय, नाहीतर पैसा त्या लोकांसाठी काम करताय. Yes or no? आता बघा, 95% आणि 5% मध्ये फरक काय माहिती का? या 95% लोकांचे स्वप्नच पूर्ण होत नाही, गरजा पण पूर्ण होत नाही. Yes or no? आणि या 5% लोकांचे अगदी स्वप्न पूर्ण झालेले असतात. Yes or no? Yes or no? मग स्वप्न तरी काय असतं माणसाचं? स्वप्न तरी काय असतं? आणि काहीच नाही. आपण जसं आपलं गाव सोडून संभाजीनगरमध्ये आलो असेल किंवा संभाजीनगरमध्ये राहत असेल ना, सगळ्यात पहिले ड्रीम्स तयार होत्या, स्वप्न तयार होत्या प्रत्येक माणसाचे की या नाही का 5% लोकांकडे बंगला असतो, कार असते, बँक बॅलन्स असतो, सोनं असतं, यांना नको तेवढा पैसा असतो, कारण हे पैशासाठी काम करत नाही. आणि या 5% लोकांना कधी बर्डन राहत नाही का सकाळी 5:30ला लवकर उठ, तू 5-6 वाजता उठ, लवकर आंघोळ झाली पाहिजे, असं काही कंडिशन असते त्यांना नाही. कंडिशन त्या 95% लोकांना का सकाळी सकाळी उठला तर लक्ष्मी आहे, असं काही नसतं. हे चालू. आणि ह्या 2% दोन लोकांमध्ये यांचे ड्रीम पूर्ण होतात आणि 5% लोकांचे, 95% लोकांचे ड्रीम पूर्ण होत नाही. आणि 95% लोकांचे ड्रीम असतं सगळ्यात पहिले त्या संभाजीनगरमध्ये चांगल्या एरियामध्ये माझा चांगला बंगला पाहिजे. Yes or no? Yes or no? आता आपला चांगला एरिया, आपल्याला संभाजीनगरमध्ये जर चांगला बंगला बांधायचा असेल तर समथिंग किती अमाऊंट लागेल होतो? आपला मला चांगला बंगला बांधायचा माझ्या स्वप्नातला, तर किती पैसा लागेल? हॅलो सर, एक हा 1 कोटी. अजून इकडे.
लोकांचं जीवन बदललेलं आहे. अक्षरशः हजारो लोक लाख रुपये महिना घेतात, राईट ना? आणि त्या व्यक्तीला आपल्याला खूप आज त्यांचा वेळ आपल्याला लाभलेला आहे. नशीबवान आहात की खूप दिवसानंतर त्यांचा ते आपल्याला एक्सप्लेन करणार आहेत, राईट ना? पैशावर कसं बोलायचं, लाख रुपये महिना कसा आला पाहिजे आपल्या घरामध्ये, 50,000 महिना आपण कसं कमवला पाहिजे, इथं आपल्याला ते सांगणार आहेत. कारण अशा व्यक्तीला तुम्हाला बघायला नाही ऐकायला आवडेल?